नमस्कार मित्रांनो, शेजारच्या मालदीव्जमध्ये पुन्हा एकदा आणीबाणीसारखी परिस्थिती आलेली आहे. यावेळेला मालदीव्सचे अध्यक्ष मोहम्मद मुईज किंवा मुईजू यांना अशी भीती वाटत आहे की मालदीव्समधली बँक सरकारविरुद्ध बंड करण्याच्या पावित्र्यात आहे. म्हणजे महाराष्ट्रात जो उठाव झाला, क्रांती झाली, गद्दारी झाली, जे काही झालं ते त्यात आमदार फुटून गुवाहाटीला गेले आणि मुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला. अशा प्रकारचं बंड आमदार खासदार फुटण्याचं समजू शकतो, पण मालदीव्समध्ये अध्यक्षांना वाटतंय की देशाची रिझर्व्ह बँकच, म्हणजे सेंट्रल बँकच सरकारविरुद्ध बंड करते. का बंड करते? कारण या बँकेनी अचानक निर्णय घेतला की मालदीव्सचे जे नागरिक आहेत, ज्यांच्याकडे अगदी गोल्ड म्हणजे व्हिसा, मास्टर कार्ड ही जी डेबिट क्रेडिट कार्ड असतात त्यातली जी टॉप क्रेडिट कार्ड आहेत ज्यांच्याकडे, त्यांनाही परकीय चलनावर व्यवहारांवर निर्बंध घालण्यात येतील. त्यांना $100च्या वरती व्यवहार करता येणार नाही, किती पैसे काढता येतील त्याच्यावर मर्यादा घातल्या आणि त्यामुळे अचानक खूप गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. मोहम्मद मुईज यांचं म्हणणं आहे की विरोधी पक्षांकडनं जेव्हा देशाच्या आर्थिक परिस्थितीबद्दल पत्रकार परिषद घेण्यात येत होती तेव्हाच बँकेने हा निर्णय घेतला. याचा अर्थ देशाची रिझर्व्ह बँकच विरोधी पक्षांना सामील आहे. आणि असं वाटण्याचं कारण म्हणजे सरकार बदललं तरी व्यवस्था जुन्याच सरकारची आहे. त्यांचं म्हणणं आहे की या बँकेचे जे डायरेक्टर्स आहेत, संचालक आहेत, त्याच्यात फक्त 4च संचालक सरकारचे आहेत, बाकी 5 संचालक हे बाहेरचे आहेत आणि हे बाहेरचे संचालक सरकार विरोधी असल्यामुळे त्यांनी हे जाणीवपूर्वक घडवून आणलं असावं. अडचणीत आलेले मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान किंवा राष्ट्रपती कोणावरही काही आरोप करणार ही तर गोष्ट उघड आहे. मालदीवची अवस्था वाईट अशासाठी होत चालली याचं कारण आपल्याला जो हात खायला घालतो त्यालाच चावण्याचा अगोचरपणा, मूर्खपणा मालदीव्सनी केलेला आहे. आपल्याला आठवत असेल 2018 ते 23 या कालावधीत मालदीव्समध्ये भारताशी अतिशय जवळचे संबंध असणारे इब्राहिम सोली हे अध्यक्ष होते. 23 साली मालदीव्सच्या जनतेने इस्लामवादी, चीनवादी, पाकिस्तानवादी मोहम्मद मुईज यांना अध्यक्षपदी निवडून दिलं. भारत विरोध हा त्यांच्या निवडणुकीचा एक महत्त्वाचा कार्यक्रम होता की भारत कशा प्रकारे मालदीवच्या सार्वभौमत्वावर घाला घालतंय. भारताने मालदीव्समध्ये आपले हेर असतील, आपले संरक्षण दलाचे म्हणजे सुरक्षा दलाचे हेलिकॉप्टर असतील, विमान असेल, या सगळ्या गोष्टी मालदीव्सला भेट दिल्या नसून त्यांनी मालदीव्सवर पाळत ठेवायचा डाव अशा प्रकारचे आरोप केले होते. आणि एका प्रकारे त्यांनीही क्विट इंडिया या आधारावर निवडणूक लढवली, त्यांचा विजय झाला. त्याच्यानंतर भारताला अशी अपेक्षा होती की मालदीव्समध्ये संसदेच्या निवडणुका होत्या 21 एप्रिलला का एप्रिल महिन्याच्या 21 एप्रिलला, आणि त्याच्यात जर विरोधी पक्षांना 2/3 बहुमत मिळालं असतं, कारण गेल्या वेळेला त्यांना साधारणतः तेवढं बहुमत होतं, तर मग अध्यक्षांची उचलबांगडी करायला त्यांना यश मिळू शकलं असतं. ते उचलबांगडी करू शकतात. आपल्याला आठवत असेल मालदीवच्या संसदेत काय तमाशा झाला होता, कोणतरी तिथे तुतारी, तुतारी नाही, तुतारी इकडे पिपाणी वाजवली होती. पिपाणी आणि तुतारी अनेकदा आपल्याकडे गल्लत केली जाते, निवडणूक आयोगही अशा प्रकारची गल्लत करतो, पण तिथे मालदीवच्या संसदेतच संसद सदस्यांनी पिपाणी वाजवली होती, तिथे एकमेकांची धक्काबुक्की करण्यात आली होती. आणि त्यानंतर मालदीवने ठरवल्याप्रमाणे भारताचे जे त्यांच्या इमर्जन्सी मेडिकल रिलीफसाठी डॉनियर विमान आणि हेलिकॉप्टर दिली होती, त्याच्या सगळ्यासाठी जे भारतीय सुरक्षा दलाचे कर्मचारी होते ते त्यांना तिकडनं जायला सांगितलं. त्याच्या आधी आपल्याला आठवत असेल, भारताला अपमानास्पद भारताविरुद्ध वक्तव्य केल्यामुळे ते चर्चेत आले होते. त्याचं निमित्त होतं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लक्षद्वीपच्या भेटीचं, आणि मोदींबद्दल आणि लक्षद्वीपबद्दल मालदीवच्या संसद सदस्यांनी अतिशय आक्षेपार्ह अशी वक्तव्य केली होती. नंतर त्यांच्यावर काहीतरी कारवाई झाली होती, पण याचा खूप खोल परिणाम भारतीय लोकांवर झाला. भारतीय पर्यटकांनी ठरवलं की बस नाही जायचं मालदीवला. याचं कारण म्हणजे मालदीवच्या एकूण पर्यटकांमध्ये 10%हून जास्त भारताचा वाटा आहे. हा चौथे का पाचवा सगळ्यात महत्त्वाचा टुरिस्ट, सगळ्यात जास्त रशियन आहेत, मग ब्रिटिश, चीनी, कॅनेडियन असतील असे, आणि मग भारतीय. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा कोविड काळात मालदीवला कोणी फिरकत नव्हतं तेव्हा रेकॉर्ड संख्येने भारतीय पर्यटक तिकडे जात होते. भारतीय हॉटेल कंपन्यांनी तिथल्या हॉटेलमध्ये मोठी गुंतवणूक केलेली आहे. तिथले वेगवेगळे कर्मचारी वेगवेगळ्या हॉटेलमध्ये आणि अन्य क्षेत्रामध्ये भारतीय लोक आहेत, कारण त्यांच्याकडे तेवढी कौशल्य नाहीत. आणि भारताने ज्याला त्यांना सॉफ्ट स्किल्स असतात त्याच्याबाबत भारताने त्यांना खूप मदत केली आहे. आणि हे सगळं न मानता तुम्ही केवळ चीन पैसा होतोय, आणि चीननेही मालदीवमध्ये प्रचंड प्रमाणात गुंतवणूक म्हणा, कर्ज म्हणा, पायाभूत सुविधांमध्ये कर्ज दिलेली आहेत. आणि त्यामुळे यांना असं वाटायला लागलं की भारताशिवाय आम्ही गोष्टी करू शकतो, चीन आमच्या मदतीला धावून येईल.
पण प्रत्यक्षात मात्र हे करता करता मालदीवच्या डोक्यावरचं कर्ज 4 अब्ज डॉलरच्या वरती, 4 लाख लोकसंख्येचा देश आहे आणि कर्ज 4 अब्ज डॉलरच्या वरती गेलं आणि त्यामुळे मालदीवच्या क्रेडिट रेटिंगवर मोठा परिणाम झाला. या भारताबद्दल आक्षेपार्ह वक्तव्यामुळे भारतीय पर्यटकांनी मालदीव्सकडे पाठ फिरवली. भारतीय पर्यटकांनी पाठ फिरवल्यावर एअरलाईन्सची संख्या कमी होणार आणि त्यामुळे काही विदेशी पर्यटकांचंही कारण अनेक लोक भारतात यायचे आणि मग भारतातनं मालदीव्सला जायचे, त्यामुळे तेही प्रमाण कमी झालं आणि त्याच्यामुळे मालदीव्सची परकीय चलनाची गंगाजळी झपाट्याने कमी व्हायला लागली. दुसरीकडे त्यांच्या डोक्यावर चीनचं कर्ज आहे, त्यांना त्याची परतफेड ही करायची असतेच सातत्याने आणि त्यामुळे हे सगळं कसं करणार हा प्रश्न मालदीव्सच्या बाबतीत निर्माण झाला. सांगायचा मुद्दा हा आहे की या सगळ्यामुळे मालदीव्सच्या बँकेने तिथल्या लोकांच्या परकीय चलनाच्या व्यवहारावर काही नियंत्रण आणलं, पण ज्याला भारत देशाची कावीळ झालेली आहे अशा अध्यक्षांनी त्याच्यातही मालदीवची बँकच आपल्या विरुद्ध बंड करण्याचा प्रयत्न करते. म्हणून म्हणलं ना, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस, ज्याला सातत्याने असं वाटतं, ज्याच्या मनात पाप आहे की ज्यांनी भारताविरुद्ध अशा सगळ्या गोष्टी केल्या त्यांना असं वाटत राहणं. आणि हे खरं सगळं अशा पार्श्वभूमीवर चालू आहे की आत्ता जेमतेम 2 आठवड्यापूर्वीच भारताचे परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी मालदीवच्या 28 बेटांवर तिथे पाण्याचं पुनर्चक्रीकरण, रिसायकलिंग प्लॅन्ट त्याची सुविधा दिली. मालदीव्सला पाण्याची प्रचंड टंचाई आहे, कारण तुम्हाला तिथे गोड्या पाण्याचा अभाव आहे आणि तुम्हाला टुरिस्ट इंडस्ट्री चालवायची, जिथे पर्यटक रोजचं 200-300 लिटर पाणी सहज नासतात, त्याच्याहून जास्तच नासत असतील. मागे एकदा चीननी त्यांना हिमालयातल्या हिमनद्यांचं वितळलेलं पाणी, म्हणजे कुठून बघा तिबेटमधनं किंवा शिंकियांगमधनं त्यांनी बोटीनी पाणी पुरवठा केला होता, दाखवायला की बघा मालदीव आमचा मित्र आहे. पण किती मालदीव भारताच्या दक्षिणेला आहे आणि चीनमधनं बोटीनी पाणी पुरवठा करायला किती अंतर आणि किती खर्च. एकदा चीननी दाखवायला केलं असेल, पण दरवेळेला काय त्यांना चीन पाणी पुरवठा करणार आहे का? आणि त्यामुळे ही गोष्टही लक्षात घेण्याची गरज आहे. पण मालदीवला म्हणून म्हणलं की त्यांना छोटा देश आहे आणि मोठी घमेंड आहे, त्यामुळे त्यांनी पहिले या सगळ्याकडे दुर्लक्ष केलं आणि नंतर शेवटी गरज वाटली तेव्हा ते भारताकडेच धावत आले आणि त्यामुळे मालदीव्सला भारताने रिसायकलिंग प्लॅन्टची मदत केली 28,000 लोकांना, 4 लाखांपैकी 28,000 लोकांना. त्यामुळे ठीक आहे, पाणी पिण्याचं पाणी नाही तर जे वेस्ट वॉटर आहे त्याचं पुनर्चक्रीकरण बागांसाठी, हॉटेलांसाठी, कारण बऱ्याच पाणी लागतं, ते तर वापरता येईल, कपडे धुतलेलं पाणी ते वापरता येईल. आणि मालदीव्सला दुसरं डिसॅलिनेशन प्लॅन्टही देण्याची भारताची तयारी आहे.
मालदीवला हे सगळं हवंय, पण भारत विरोध काही सोडायचा नाहीये. आणि भारत विरोध करता करता चीनला आपलंसं करण्याच्या नादात चीनकडनं मोठ्या प्रमाणावर कर्ज घेऊन आज मालदीवची अर्थव्यवस्था खंक झालेली आहे. अशाच प्रकारची गोष्ट श्रीलंकेची झाली होती. तिथेही क्रांती झाली, बंड झालं. आता श्रीलंकेची परिस्थिती बऱ्यापैकी बरी आहे. तिकडे अध्यक्ष निवडणूक आहेत, त्याच्याबद्दलही व्हिडिओ करीनच. पण मालदीव्ज अध्यक्षांना जर वाटत असेल की देशाची बँकच आपल्या विरुद्ध बंड करते, तर मग मात्र मालदीवची परिस्थिती किती अवघड आहे याची तुम्हाला कल्पना असेल. मालदीवचं राजकारण, अन्य देशांचं राजकारण, तुम्ही बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की भारत कशाला करते, बुडू द्या त्यांना, संपून टाका एकदा. असं नसतं. राजकारणात कुठल्याही गोष्टीचा अंत नसतो. आज जो शत्रू आहे, महाराष्ट्रातल्या राजकारणाचं सूत्र, आज जो शत्रू आहे, विरोधक आहे, तो उद्या आपल्या पक्षात येऊ शकतो, आपला सहकारी होऊ शकतो आणि आज जो सहकारी आहे तो उद्या शत्रू होऊ शकतो. आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय राजकारणात तरी असे संबंध कोणाशी तोडायचे नसतात, हेच खरं यशाचं गमक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.